HM Ghatmatha news.
कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी यांच्या वतीने 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आटपाडी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सभापती, उपसभापती, सचिव, सर्व संचालक मंडळ व सर्व कर्मचारी वृंद. कृषी उत्पन्न बाजार समितीची ठळक वैशिष्ट्ये. आटपाडी येथे 15.29 एकर जमिनीवर सर्व सोयींयुक्त बाजार आवार. दिघंची येथे 6 एकर, करगणी येथे 2 एकर, खरसुंडी येथे 2 एकर क्षेत्रावर बाजार आवारे. खिलार जनावरांच्या तीन वार्षिक यात्रा. सांगली जिल्ह्यातील कापसाची अग्रेसर बाजारपेठ. डाळिंबाचे सौदे बाजार उघड लिलावाने. आटपाडी येथे शीतगृहाची उभारणी. मुख्य बाजार आवार आटपाडी येथे शनिवारी शेळ्या, मेंढ्या व फळे भाजीपाल्याचा भव्य बाजार. डाळिंब सौदे ई नाम अंतर्गत ऑनलाईन विक्री सुविधा. फ्रेंची उपबाजार आवार येथे हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल पंप सुविधा. 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त तमाम पत्रकार बांधवांना कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सभापती माननीय पैलवान संतोष भाऊ पुजारी, उपसभापती माननीय बापूसो उर्फ राहुल दादा गायकवाड, सचिव श्री शशिकांत जाधव व सर्व संचालक मंडळ, माननीय काटकर अमोल मनोहर, माननीय गाढवे माणिक शंकर, माननीय पाटील भगवान नामदेव, माननीय देशमुख हनुमंतराव धोंडीसो, माननीय सरगर दादासाहेब जयवंत, माननीय देवडकर हिराबाई कैलास, माननीय खिलारी मंडाबाई रावसो, माननीय गवळी विठ्ठल महादेव, माननीय सरक सुनील लक्ष्मण, माननीय पुजारी आबासो मचिंद्र, माननीय हुबाले दादासाहेब आनंदा, माननीय भिसे शंकर गुंडा, माननीय काळेल शरदचंद्र प्रल्हाद, माननीय पाटील सुब्राव विष्णू, माननीय तळे सुनील किसन, माननीय भिंगे जयकुमार महादेव व सर्व कर्मचारी वृंद.
HM Ghatmatha news.